स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा जय जयाजी सनातना जय जयाजी अघरणा लोकपाला सर्वेशा अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणून येती परब्रह्म वेदांत आवडे तयाशी श्रवण करती दिवसनिशी हेरळी करादिक शास्त्र्यांशी वेतने देवने ठेवले. त्या समय मुंबापुरी विष्णुबा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्याशी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटे बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहुत सुखावे ख्याती वाढली लोकात स्तुती करीती जनसमस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवसी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तया वेळी पाहावया येतीचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करती स्वामीशी ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे ऐकून सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करती पाहुणी ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी हा तो वेडा संन्याशी भरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती हाशोत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचर्य ब्रह्मचारी बोलूनी पातले आपल्या स्वस्थानी विकल्प पातला म्हणे स्वामीशी तुच्छ मानिती नित्यनियम सारुण ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी दोघे जण ते निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवाशी लोटलिया काही निशी एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयाशी त्यांनी धरुणी बुवाशी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्न कैक पडते. आसो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुसता मागील प्रश्नांशी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखोनी रुचिकाशी काय म्हणून भ्यालासी जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणशी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे याशी लागती कष्ट करणे फुकट हाता न याचे. बुवा प्रती पटली खून धरले तात्काळ स्वामी चरण प्रेमाश्रुनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामी चरणी अहंकार गेला गळूनी ब्रह्मपदायोग्य झाली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गुढः. श्री राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्था प्रणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा जय जयाजी परब्रह्मा जय जय भक्तजन विश्रामा अनंत वेशा अनंता राजे निजाम सरकार त्याचे बद्री दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नाम नामक सहा लक्षाची जहागीर त्याप्रती सकळ सुखी अनुकूल सती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म आगाध तया लागला ब्रह्मसंबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी नावडे भोग विलास सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस चिंता नले पोळले केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्याशी त्रासले या भव यात्रेशी कृष्णवर्ण आला शरीराशी. रात्रंदिन चैन नसे कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण तो सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे त्वा तेथे करावी स्वामी सेवा येती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करुणी पूजा द्रव्य घेवणी आप अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणाविंदार पर्णमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय. श्री रस्तु अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोरी घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती दिगंतरी गाजली ख्याती. कामना धरुणी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते वैकुंठे नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागले. आसु ऐशा नगरात शंकररावे प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईशी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन मनी मी इतके करीन दोन सहस्त्र रुपये द्याल की ते म्हणती बायशी इतके कार्य जरी करशी तरी दहा सहस्त्र रुपयांची देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती काय आपुले कार्य आपुले करीन. बाई स्वामीशी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकता.
वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशान भूमीत आली. यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवे करी शंकर रावाशी म्हणती लीला करुणी ऐशी चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानशी धरावा. शंकरराव त्या दिवशी खाना दिदला फकीराशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळी आपणची प्रकृतीशी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शनाले अक्कलकोटाशी घेऊन स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुने गच्ची निश्चिंती मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐशी विनंती स्वामी चरणी कारभार करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली.